नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे अंडे का फंडा. मस्तपैकी बनवा ओनियन अंडा पकोडा, कुरकुरीत आणि टेस्टी अशी ब्रेकफास्ट रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. मग चला पाहूया आपण आता काय काय लागले साहित्य आणि कसं बनवलं आपण हे ओनियन अंडा पकोडा रेसिपी. त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. तर इथे पहा, दोन अंडी उकडलेली आहेत आणि थंड झाल्यानंतर दोन्ही अंड्यांवरचे कवच काढून घ्या. दोन्ही अंड्यांवरचे कवच काढून झाल्यानंतर सुरीनी अंड्याचे चार उभे काप करून घ्या. सुरीने अशा पद्धतीने उभे असे भाग करून घ्या. तर इथे अंड्याचे पहा काप केलेले आहेत. अशा पद्धतीने अंड्याचे काप करून घ्या. आणि एका बाउलमध्ये लांब चिरलेला असा कांदा घ्या. कांदा पूर्ण असा हाताने फोडून मोकळा करून घ्या. हा एक कांदा आहे घेतलेला आणि पातळ असा लांब चिरलेला आहे. आता कांदा असा सर्व मोकळा करून झालेला आहे. आता याच्यामध्ये हिरवी मिरची घाला, बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर घाला, अर्धा चमचा लाल तिखट घाला, जिरे घाला, कॉर्नफ्लॉवर पीठ आहे हे घाला, ते जर नसेल तर तांदळाचं पीठ घाला, चवीनुसार मीठ घाला, कसुरी मेथी घाला. हे जे आहेत ते भिजवलेले पोहे आहेत, भिजवलेले पोहे घाला आणि हाताने असं सर्व मिक्स करून घ्या. पाण्याची आवश्यकता वाटली तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी वापरू शकता. तर अशा पद्धतीने सर्व मसाला पीठ वगैरे हे तयार झालेलं आहे. आता आता एक अंड्याचं काप घ्यायचं आणि त्याला जे आपण कांद्याचं कॉर्नफ्लॉवरचं बॅटर बनवलेलं आहे अंड्याला असं कवर करून घ्या. ते सर्व अंड्यांना अशा पद्धतीने कवर करून घ्या. छानपैकी मी आज सर्वांनाच आवडेल अशी अंडा पकोडा रेसिपी दाखवत आहे. आवडली तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर अशा पद्धतीने सर्व अंड्यांना आता कवर करून झालेला आहे. आपण आता गॅसवरती कढई ठेवा आणि त्यामध्ये तेल घाला.
तेल छान गरम झाल्यानंतर पकोडे तळून घ्या. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवा, म्हणजे जे आपण वरती कवर केलेला आहे अंड्याला तो सुटत नाही. बारीक गॅस असेल तर तेल आपलं ते व्यवस्थित तापलं नसतं, म्हणून ते कवरवरचं निघू शकतं, कांद्याचं आपण जे लावलेलं आहे ते. म्हणून गॅसची फ्लेम मोठी ठेवा. नंतर थोडे आपले तळून झाल्यानंतर हे ओनियन अंडा पकोडा गॅसची फ्लेम बारीक करा आणि खरपूस असे दोन्ही साईडने आलटून पालटून व्यवस्थित तळून घ्या. तरी ते आता पहा बारीक गॅसवरती छान असे आपले हे ओनियन अंडा पकोडा तळून झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घ्या. एक्स्ट्राचं तेल निघण्यासाठी मी डिशवरती टिश्यू पेपर ठेवलेला आहे. अशाच पद्धतीने दुसरेही अंडा पकोडा तळून घ्या. छान असे कुरकुरीत टेस्टी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे आजची. दोन्ही साईडने आलटून पालटून खरपूस अशी दुसरी बॅच तळून घ्या. सर्वांनाच जमतील अशा सिंपल आणि साध्या रेसिपी असतात, सर्वच जण करून खातील अशा मी तुमच्यापर्यंत माझ्या रेसिपी शेअर करण्याचा प्रयत्न सतत करत असते. नक्की तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ही जर माझी ओनियन अंडा पकोडा रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.